साक्री तालुक्यातील सुरपान गावाजवळ दुर्दैवी घटना, अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट मादी ठार. दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1:30 वाजता हॅलो फॉरेस्ट हेल्पलाईनवर तक्रार प्राप्त झाल्यानंतर वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील दहिवेल रस्त्यावरील सुरपान गावाजवळील हॉटेल भाग्यश्री समोर अज्ञात वाहनाने दिलेल्या जबर धडकेत अंदाजे 2.5 ते 3 वर्षांची मादी बिबट ठार झाल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी वनपरिक्षेत्र अधिकारी सविता सोनवणे कोंडाईबारी यांच्यासह पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मिथुन पावरामानद, वन्यजीव सदस्य श्री वारुडे, तसेच विजय नेरकर, सुरेश देसले, रोशनी पवार, वनरक्षक गणेश बोरसे, विजयसिंग राठोड आदी वनपाल आणि वनरक्षकांची टीम पोहोचली. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा केला. डॉक्टर पावरा यांनी शवविच्छेदन करून बिबटाचा मृतदेह वन विभागाच्या ताब्यात दिले. सदर बिबटचा मृतदेह पेरेजपूर येथील राखीव जागेत नेऊन लाकडाच्या सहाय्याने जाळून नष्ट करण्यात आला. या घटनेत वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत अज्ञात वाहन चालक व वाहनाविरुद्ध वनगुन्हा नोंदविण्यात आला आहे. सध्या संशयित वाहन व वाहन चालकाचा तपास सुरू आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी सविता सोनवणे यांनी आवाहन केले आहे की वन्यजीव शिकार किंवा अशा अपघातांविषयी कोणतीही माहिती मिळाल्यास तातडीने वन विभागाशी संपर्क साधावा.